लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेदरम्यान दिंडोरी कळवण राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करत 10,04,000 रुपये किमतीचा मद्यसाठा जप्त केलाय. गस्तीदरम्यान निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कळवण विभागाच्या पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार डॉक्टर विजय सूर्यवंशी, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य, प्रसाद सुर्वे संचालक, उषा वर्मा विभागीय उपायुक्त नाशिक, शशिकांत गर्जे अधीक्षक नाशिक, असु तांबारे उपअधीक्षक नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली कळवण विभाग व दिंडोरी भरारी पथकाने संयुक्तिकरित्या 18 मार्च रोजी कुकडणे येथील दूध डेअरी लगत मोकळ्या जागेत मध्यरात्रीच्या सुमारास अचानकपणे छापा टाकून ही कारवाई केली. या ठिकाणी काही इसम संशयास्पद हालचाली करताना आढळून आले होते. रेडिंग पार्टीमधील अधिकारी व कर्मचारी विजेरीच्या प्रकाशात संशयितांच्या दिशेने जात असताना या ठिकाणी उपस्थित सर्व संशयित काळोखाचा फायदा घेऊन पळून गेले. अधिकारी कर्मचाऱ्यांनी पळत असलेल्या संशयितांचा झाडाझुडपात तसंच दगडधोंड्यातून पाठलाग केला, परंतु संशयित अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झाले. या ठिकाणी दादर नगर हवेली, दमण दीव या ठिकाणी विक्रीसाठी असलेली तसंच महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधित असलेला अवैध मद्य साठा जप्त करण्यात आलाय. यामध्ये दुचाकी वाहनांसह 10,04,000 रुपये किमतीचा दारूबंदी गुन्ह्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईमध्ये जप्त वाहनाचे चालक मालक यांच्या विरोधात महाराष्ट्र राज्य दारूबंदी अधिनियम कलम 65 अ ई 80, 81, 83 तसंच 90 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई निरीक्षक चंद्रकांत पाटील, NB बनकर दुय्यम निरीक्षक Ram Damre, D Konde, SB Pawar, RB Jagtap, सहाय्यक दुय्यम निरीक्षक SK Shinde, जवान सर्वश्री दीपक आव्हाड शिंदे, विलास कुवर, गोरख गरुड, गणेश शेवगे, पोपट बहिरम, योगेश साळवे, दीपक नेमनार, केशव चौधरी यांनी संयुक्तिकरित्या पार पाडली असून या गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक चंद्रकांत पाटील करीत आहेत. त्याचबरोबर राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत जनतेला आवाहन करण्यात आले. परिसरातील कोणत्याही इसमाला अवैधरित्या विक्री व वाहतुकीबाबत काही माहिती असल्यास विभागाला टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. Star 24 Fast News साठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, कळवण.